हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आज आमच्या घरात चालू आहे लोणचं बनवायला. तर लोणचं बनवण्यासाठी आंबे वगैरे फोडायचा कार्यक्रम चालू आहे इकडे. तर अर्धे आंबे फोडलेत, अर्धे फोडायचे बाकी आहेत. अर्धे म्हणजे अर्धे झालेत ना, अर्धे नसतील पण अर्धे झालेतच म्हणायचं. तर काही फोडलेत, काही बाकी आहेत. तर आंबे फोडणारी ना आमची लयच भारी आहे.
दाखवा.
आणि आंबे पुसणारी तर काही विचारूच नका, खूपच भारी आहे. आणि फोडणारींचं काय लयच विचा भारी आहे. मॉडर्न आंबे फोडणारी भेटली आम्हाला. मॉडर्न आंबे फोडणारी भेटली आम्हाला. तर कसे किलो आंबे डझन? शंभर रुपये एक किलो, शंभर रुपये डझन फोडायला लागल्यात त्या.
अहो, शंभर रुपये डझन नाही.
हम्म. हा, म्हणजे एवढी मॉडर्न आम्हाला आंबे फोडणारी भेटली.
खरं सांग.
तर तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. तर हे बघा इकडे एवढे आंबे आहेत. आता हे अंधारात दिसणार ना तुम्हाला. आणि हे सगळे आमच्या घरचे आंबे आहेत. हे ह्याचं लोणचं बनवायचे. तर हे बघा हे सगळे आंबे पाण्यात भिजवून ठेवलेत, सकाळीच ठेवलेत ते, का रात्री हो?
सकाळी.
हां, ते सकाळी पाण्यात भिजवून ठेवले. तर आता फोडायला वगैरे चालू आहे. तर आजच लोणचं बनवायचे. आणि हे बघा इकडे जे आहेत ना, तर हे सगळे फोडले, म्हणजे हे पुसून पुसून टाकलेले आहेत. तर इकडे वहिनी पुसायलेत आंबे, शेजार दुर्वा बसली. आणि तुम्हाला आंबे फोडणारी अजून दाखवले नाही, दाखवते. तर चला तुम्हाला ते दाखवते पहिलं त्यांचं दर्शन.
दर्शन घ्या, दर्शन घ्या.
मॉडर्न आंबे फोडणारीचं दर्शन दाखव देते तुम्हाला, तुम्हाला दाखवते. चला, हे एवढे मोजून ठेवलेले आहेत फोडायला. आणि इकडे पण आहेत हे आंबे अजून फोडायचे. तर हे इकडं आणि हे फोडलेले. तर इकडं वहिनी बसल्या दुर्वा. आणि हे बघा ही जी आहे ना, ही आमची आंबे फोडणारी मोड मॉडर्न आंबे फोडणारी, तर ही आमची पिंकीच आहे ती. <laughs> हा हे बघा इकडं. तर झालं असं की इळी होती आमच्याकडं, ती तुटलेली फुटलेली का असेना पण ती होती आमच्याकडं. मग मसाला म्हणलं वाया घालवायची, तर म्हणलं की चला, पिंकी म्हणली आम्हीच घरीच फोडतो आंबे, म्हणून ते घरी फो आंबे फोडायचा कार्यक्रम चालू आहे. आणि चांगले मस्त जमायलेत आंबे फोडायला पण. हे बघा,
फोडणाऱ्यांनाच भारी म्हणल्यानंतर जमणारच.
हे बघा हे जमले ना, हे बघा हो का, हां हे अशा असतात बघा फोडी, बरोबर. हे आमच्या नाथीनबाई आहेत, म्हणजे मस्करीमध्ये म्हणते मी त्यांना तसं.
हे नाथा
हे आमचे नाथा, बेडवर बसलेले आमचे नाथा.
ते झोपले आता, ते झोपले आता, तुमचे नाथा झोपले आता.
अगं बाई.
जमतात का पुढे करायला?
हा, तर पिंकीला आमच्या फोडी करायला जमतात का सांगा. हे का हे फोडी तिनेच केलेले.
हा, आणि तुम्हाला का ना तुम्हाला करायचं असलं तरी पण सांगा, ह्या मॉडर्न आंबे फोडणारीला आम्ही पाठवून देऊ.
त्यांना जरा जास्त हा
नक्की सांगा, चांगल्या पुडी येतात करायला.
तर त्यांना जरा जास्तच लोणचं आवडतंय म्हणून जरा तरी मोठ्या
<laughs>
हम्म.
मोठ्या फोडी खेळत, म्हणजे कुणी
हा
जरा जास्त हम्म
काय म्हणलं तरी मग एक तरी फोडी खाली तरी बरं झालं आपलं.
हा.
काळजीपूर्वक फोडावं लागतात.
म्हणून ती म्हणून ती मोठ्या मोठ्या.
आणि हे लोणचं पण चांगलं करते पिंकी.
आणि लोणचं पण नंबर एक बनतं. तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असले
हो.
<laughs>
तुम्ही फोन करू शकता.
हम्म. तुम्हाला मी लोणचं कसं बनवते त्याचा पण व्हिडिओ नक्की
लोणचं कसं बनतात त्याचा पण व्हिडिओ प्लीज पहा.
हा, ती तर येईलच लोणचं बनवतानाचा व्हिडिओ वगैरे, ती कसं कसं काय.
लोणचं घातलं होतं आणि सगळं लोणचं खराब झालं.
हा
ह्या शहाण्या बाईनी सगळी भरणी भरणी रुपंडीवर टाकून दिली.
हा.
आणि गेल्या वर्षी मी घातलं होतं ते खूप छान झालं, दीड
<laughs> हम्म.
गेल्या वर्षी आम्ही घातलं होतं ते खराब
वर्ष टिकलं.
हा, तर ह्या दोघींनी गेल्या वर्षी घातलं होतं, त्याच्या गेल्या वर्षी ते चांगलं झालं असंच का?
झालं.
हम्म.
हम्म हम्म.
हा, आणि गेल्या वर्षी घातलेलं ते खराब झालं. आता ह्या वर्षी घातलेलं ते अति चांगलं होणार आहे, कारण आमची मॉडर्न आंबे घालणारी आंबे
हो ना. <laughs> अंडे देणारी बरी म्हणली नाही, आंबे घालणारी म्हणली बरी म्हणली नाही तर अंडे देणारी आंबे घालणारी.
आंबे घालणारी नाही,
आंबे फोडणार.
आंबे फोडणारी आंबे फोडणारी फोडणारी आहे, त्याच्यामुळे लोणचं ह्यावेळेस मस्त होणार आहे. हा बोल. हा, काय होत नाही, हे राहू दे आंबे. तर चला आता असं आल्यापासून नुसती मस्करी मस्करी, कारण कसं आहे आम्ही पण फ्रँकली आहेत, ही फ्रँकली आहे, वहिनी तर आमच्या आमच्यापेक्षा जास्त फ्रँकली आहे, त्याच्यामुळं आणि आमची आई तर काय आमच्यापेक्षा जास्त फ्रँकली,
पण आमच्या आंबे पुसून झोपली आता.
त्याच्यामुळे ना आमची असली मस्करी वगैरे चालतच राहते.
आणि कोणी कोणते व्हिडिओ बघून राग पण निघत असेल त्यांची, भरू राग पण निघत असेल त्यांची.
त्याच्यामुळे हा कुणाचे.
रुपली त्याला येत असतात ना
चला आता इकडे हे आंबे वगैरे फोडायली तनिष्क पिंकी आणि इकडे वहिनी पुसायला. तर मला आवरायचं आहे माझं, कारण मी भाऊ आणि आली तर पिंकी पण येणार आहे, बाहेर जायचं आहे आम्हाला. तर बाहेर कुठे जायचं आहे तुम्हाला थोड्या वेळाने सांगते मी, त्याच्या अगोदर मी तयार होते आणि मग तुम्हाला भेटते, ठीक आहे. आणि आंबे फोडलेले ह्याच्यात ना ते असंच राहील, त्याचा व्हिडिओ तर तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करतेच की आम्ही लोणचं वगैरे कसं बनवतो काय ते, कारण लोणचं पिंकी आणि वहिनी चांगलं बनवतात, मस्त टेस्टी असतं ते.
का हो? कस काय व?
काय झालं
होय ना, हो
नाही ती ही आतमध्ये ही झालंय हो, अडकले. हां मग
त्याचं नसतंय काय, त्याचं काय नसते. आडवं ठेवून बघा
हात पिंकी
बाई.
दुसरा फोडून बघ ना एकदा. इळी खराब झालती पण तरी पण आम्ही म्हणलं, कारण ज्यांना आम्ही आंबे फोडायला सांगितलं की बरोबर आहे की मग.
काय बरोबर आहे ती बरोबर आहे. ते काय आंब्याची कोय अडकत तशी झालते आंब्याची कोय.
हम्म.
त्याच्यामध्ये ठीक आहे, चला मी भेटते तुम्हाला, आवरते आणि त्याच्यानंतर भेटते. ठीक आहे. तर आम्ही घरी आलोत मग अशीच मी आणि विशाल गेलेलो बाहेर, तिकडे मीनाताईच्या इकडे गेलेलो, तिकडे त्यांचा बकऱ्याचा कार्यक्रम होता त्याच्यामुळे तिकडे गेलेलो होतो. तिकडून आल्याच्या नंतर मग आंबे वगैरे अगोदरच फोडून ठेवले होते पिंकीने, तर सगळं झालंय आता. आणि इकडे आंब्याचं लोणचं करायचं, सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली. तर आंबे फोडलेले, ते लसूण वगैरे जे काय असते सगळं झालं. तुम्हाला दाखवते आमच्या घरी लोणचं कसं बनतंय ते. आई बनवायली, कोण बनवायली? तर आई बनवायली, सोबत पिंकी आहे, वहिनी आहेत. मला तर काय कळत नाही लोणचाचं कसं बनवायचं काय ते. तर आता ती काहीतरी जाळायली, कारण त्याला हे द्यायचं आहे म्हणे. एक मिनिट दाखवते. मग ह्याला ती भरणी आहे ना धुवून ठेवली, तर त्याला धूर द्यायचा आहे लसणाच्या पाकळ्याचा, त्याच्यामुळं ती ही करायली आहे, जाळायली, धूर द्यायचा आहे. आणि इकडं सगळं हे सामान वगैरे काढून ठेवलं आहे. बघा, हे ही मोहरी बारीक केली आहे मिक्सरमधून ही. आणि त्यानंतर तिकडं मीठ आहे घालण्यासाठी आंबे फोडून ठेवले. हे पिंकीनं आंबे फोडले तेवढे, आईनं वहिनीनं मी पुसलेत आणि पिंकीनं फोडले, चांगले आंबे फोडलेत. ही लसूण इकडं बारीक बारीक नाही, असंच टाकायचं लोणच्यामध्ये. तेल तर तेल इकडं गरम केलं आहे लोणच्यात टाकण्यासाठी, सगळं झालं आहे. आणि स्वयंपाक पण करायचं आहे, पीठ मळलं इकडं वहिनीनं भाजी करायची, कांदा बटाटे टोमॅटोची. आता हे आईचं कधी होतंय बघूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आमच्या घरी लोणचं कसं बनतंय ते. ठीक आहे.
तर हे बघा अशा पद्धतीने लोणचं बनवलं आहे आमच्याकडे. आणि हा हे फक्त आमच्या सा- म्हणजे इथं खालच्या घरासाठीच नाही बनवलं, आमच्या कळमसाठीच नाही बनवलं, तर हे मी घेऊन जाणार आहे, परत मोठी बहीण घेऊन जाणार आहे आणि पिंकी पण घेऊन जाणार आहे आणि परत ह्यांना घरी, म्हणून एवढ्या सगळ्या आंब्यांचं बनवले, कारण सगळ्यांना देऊन देऊन ते किती थोडंसंच राहतं, त्याच्यामुळे जास्त बनवले. तर गे गेल्या वर्षीच्या त्याच्या गेल्या वर्षी पण पिंकीनं आणि बहिणीनं लोणचं बनवलं होतं आणि यावर्षी आईनं आणि पिंकीनं बनवलं. तर आंब्याच्या फोडी वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या पिंकीनंच फोडल्या होत्या आणि लोणचं पण तिनंच बनवलं, म्हणजे आईनं आणि तिनं. तर मिक्स वगैरे तिनंच केलं. तर लोणचाचा वास तर एवढा छान असा यायला ना की विचारूच नका. तर आता जेव्हा मुरल तेव्हा ते खायला भेटणार, आत्ताच काय खायला भेटणार नाही. तर असा होता हा आज दिव दिवसभराचा ब्लॉग. तिकडे मीनाताईंच्या इकडे वगैरे जाऊन आले, तिथं मी ब्लॉग वगैरे काही बनवला नाही. आणि घरी आल्यावरच्या नंतर मग हे लोणचाचा कार्यक्रम वगैरे चालू होता बनवायचा वगैरे, सगळी तयारी वगैरे चालू होती. तर म्हटलं की चला आता तुमच्यासोबत शेअर करते आमच्या घरी लोणचं कसं बनवतात. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.